हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
आम्ही मोर्चा केलाय कशाला?
आम्ही
आम्हाला ना वेतन पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा केलाय. तुम्ही जर आज उघडला असता का नाही तर सगळ्यांना
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गेल्या चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू असलेला बेमुदत संप अजून मिटलेलाच नाही. संपाला जवळपास एक महिना होऊन झालेला आहे, तरी सुद्धा या सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या संपावर कुठलाही तोडगा काढलेला नाही. या उलट हे सरकार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा संप कसा मोडता येईल हा प्रयत्न करत आहे. या सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. तुम्हाला आम्ही कामावरून कमी करून टाकू अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात आहेत. या सरकारच्या धमक्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी न घाबरता आपला संप तसा सुरू ठेवलेला आहे. कोल्हापूर येथे एका अंगणवाडी सेविकेने अंगणवाडी उघडण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे बाकीच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी त्यांना कशा प्रकारे अंगणवाडी उघडू दिली नाही हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा.
उघडायला सांगितल्यात, त्यामुळे तुम्ही रेखाताई किल्ल्या द्या.
माझ्याकडे काय किल्ले नाही, संघटनेने किल्ले नेल्यात माझ्या. आणि जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही किल्ल्या देत नाही.
कुलूप तोडा म्हटलं की आम्हाला.
नाही, मी तोडून देणार नाही. मी इथंच उभं राहते. काय तोडतो तोडा.
कुलूप तोडून द्यायचं नाही आणि तुम्ही राहायचं नाही.
संपात आता एक महिना
मॅडम किती पण सांगू द्या, ऑफिस किती पण सांगू दे, तुम्ही अजिबात द्यायचं नाही. आम्ही सगळ्या तुमच्या पाठीशी आहोत, संघटना पाठीशी आहे. त्यामुळे तुम्ही संघटनेवर विश्वास ठेवा आणि आपले ज्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्याशिवाय तुम्ही अजिबात
लेखी दिल्याशिवाय उघडायचंच नाही कोण.
करायचं नाही. तुम्ही ठामपणे राहायचं. आम्ही
आम्ही एक महिना राहिलो कशाला? आम्ही मोर्चा केलाय कशाला?
आम्ही
आम्हाला ना वेतन पाहिजे म्हणून आम्ही मोर्चा केलाय. तुम्ही जर आज उघडला असता का नाही तर सगळ्यांना का नाही उघडायची पाळी होती, म्हणून तुम्ही अजिबात उघडू देणार नाही आम्ही.
काय यांना कोण कामावर काही काढून टाकत नाही. तुम्हाला कोण कामावर काढून टाकत नाही.
संघटना तुमच्या पाठीशी आहे.
संघटना पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही ठाम राहा.
तुम्ही ठाम राहा.
आणि बचत गट खाऊ आम्ही
आणि बचत गटाचा पण खाऊ वाटायचं नाही.
काय खाऊ करून देणार नाही.
बचत गटाला पण हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर मोर्चा खाली करा. नाही कुणाच्या बापाचं आहे आमच्या हक्काचं. मानधन नको, वेतन आहे. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी संघाचा
हम सब हम सब हमारी युनियन हमारी युनियन कोण म्हणतंय देत नाही,
एक है, एक है, हमारी ताकत, हमारी ताकत. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. बोला तुम्ही आता, सांगा तुम्ही तुम्ही सांगा की तुम्ही अंगणवाड्या उघडणार काय काय करणार?
तुम्ही सांगा. आम्ही
काय अंगणवाड्या तुम्हाला उघडणार नाही. आता काय ते तुम्ही आम्हाला सगळ्यांनी सांगायचं, चौघी उघडत आम्ही तिथं बसतो आणि तुम्ही अंगणवाड्या उघडत बसा, तसं अजिबात नाही चालणार. आम्हाला सगळ्यांना आपण एकजुटीने राहिलं तर काहीतरी आपला निर्णय लागणार आहे. सगळ्या महाराष्ट्रात बायका बसले
सगळ्यांनी बंद केलेलं आहे. तुम्ही किती दबाव आणला तरी उघडायच्या नाहीत अंगणवाड्या.
आणि आम्ही उघडू देणार
आणि खाऊ पण वाटप करायचं नाही.
आम्ही अंगणवाड्या उघडणार नाही म्हणून आज सांगा.
तुम्हाला उघडायचं अजिबात. आता तुम्ही एवढं सांगायला
शंभर रुपये घेऊन
सगळं बघताय का ते?
काय एवढ्यात आपलं काय भागतंय
हा, एवढा पगार देतो तुमचं बघताय का?
महागाई किती वाढली, ह्या पगारात काय येतंय? कामं किती वाढवून दिलेत शासनानं
शंभर रुपयावर आमच्या बाहेर आपल्या त्या आणि आता
कामं दिल्यात आणि तीन तुकड्या टाकत्यात, तुकडा टाकल्यावर.
आलाय. बरोबर आहे.
कुत्र्याला भाकरी टाकल्यामुळे टाकतात प्रत्येक वेळेला. हे का आमचं हे झाले का आपल्याला कसली वागणूक देतात?
शासनानं आपला विचार करेपर्यंत अजिबात अं, आपली जागा सोडायची नाही.
जोपर्यंत मान्य त्याच्यामध्ये होत नाही तर उघडायचं नाही अजिबात.
पेन्सिल नाही, गॅजेट नाही, काय दिलं? शंभर रुपये
सगळ्या मान्य मागण्या मागण्या झाल्याशिवाय उघडायचं नाही.
मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही देत नाही.
तुम्ही आता विचार करून सांगा तुम्ही.
हे तुमचा विचार करून सांगा, चौकशी बोला.
संप मिटूसपर्यंत आम्ही अंगणवाड्या उघडत नाही.
संपात
संपात आम्ही सहभागी आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, म्हणजे या व्हिडिओची माहिती सर्वांना मिळेल. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.